नवगाव परिसरात मुसळधार पाऊस, घरांच्या पडझडी, शेतीचं नुकसान झालं असून आज पंचायत समितीचे बीडीओ, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांनी प्रत्यक्ष पाहणी केली आहे. पैठण तालुक्यातील नवगाव व परिसरात मुसळधार पाऊस झाला असून शेतीचे अतोनात नुकसान झाले. एकतर शेतकऱ्यांनी बँकेचे कर्ज, सावकाराचे कर्ज काढून पिकांची लागवड केली होती. काही दिवसात कापूस, तूर, बाजरी, सोयाबीन, मका यासारख्या पिकांची काढणी सुरू होणार होती. परंतु या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास काढला गेला आहे. तर काही शेतकऱ्यांच्या घरची पडझड होऊन संसार उघड्यावर आलाय. प्रशासनाकडून बीडीओ, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांनी नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करण्यास सुरुवात केली. शासनाची तुटपुंजी मदत कधी मिळते याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं. शासकीय कर्मचाऱ्यांनी पंचनामे करून आपली तत्परता दाखवली आहे. परंतु शासन फक्त पंचनामा पुरतेच तत्पर राहते की मदत मिळते हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. काल संध्याकाळी 5च्या सुमारास पैठण तालुक्यात मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं तालुक्यात जनतेची धांदल उडाली आहे. मुसळधार पाऊस पहाटे 3 वाजेपर्यंत सुरू होता. काल पैठण नाथसागरमधून 20,000 क्युसेक विसर्ग होत असताना धरणात अचानक आवक वाढल्यानं रात्री 12 वाजण्याच्या सुमारास गंगाकाठच्या लोकांना कोणतीही पूर्वकल्पना न देता अचानक 1,13,000 क्युसेक पाणी सोडल्याने गंगाकाठच्या गावातील जनतेची चांगलीच धांदल उडाली व भीतीचं वातावरण पसरलं. सकाळी पाहिले तर वीरभद्रा नदी तुडुंब भरून वाहत होती. नवगाव गावचा पैठणशी संपर्क तुटत चालला होता. तुळजापूर येथील घराघरात पाणी साचलं. गोरगरिबांचं घरात अक्षरशः नदीचं स्वरूप आलं. शेतातील कापूस असलेल्या जमिनीत पाणी साचून कापसाचं पिकांचं अतोनात नुकसान झालं. ऊस संपूर्ण खाली पडला. आपेगाव कुरणपिंपरीचं अजून काम अपूर्ण असताना, उद्घाटन झालेला नसताना अगदी एक तासात पाण्यात बुडून गेला. सध्या शासनानं पैठण ते हिरडपुरी सिमेंट रोडचं 234 कोटी रुपयांचं काम मंजूर करून काम सुरू केलं आहे. परंतु गावात नवगाव वीरभद्रा नदीवरील 1972ला बांधलेल्या पुलाचा शासनाला विसर पडला असून ते पूल कधी ढासळून पडून जाईल त्याचा भरवसा नाही. कुरणपिंपरी ते आपेगाववरील पुलाची उंची वाढवावी, चालू कामात नवगाव वीरभद्रा नदीवरील पूल नवीन बांधण्यात यावा, शेतीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी. पैठण तालुक्यातील घरांचं तात्काळ पंचनामे करून सर्वांना सरसकट घरकुल योजनेचा लाभ द्यावा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, नवगाव सोसायटीचे चेअरमन डॉक्टर सुरेश चौधरी, जमियत उलमा हिंद पैठणचे तालुका अध्यक्ष मौलाना अमजद, मौलाना रईस, अनिल लाड, अशोक गवळी, अनिस पठाण, बाळासाहेब पोपळघट, आसिफ पठाण, रहीम खां पठाण, दत्ता शिंदे, कैलास धनावडे व सर्व तालुक्यातील जनतेनं केली आहे. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.
पब्लिक.
आज जी पावसाळी परिस्थिती जी उद्भवलेली आहे, एवढ्या पावसामध्ये आमच्या गावाची आज परिस्थिती आहे का एक थोड्या वेळात एका 10 ते 15 मिनिटात किंवा एक तासाभरामध्ये आज आमचं हे पैठणशी तालुक्याच्या ठिकाणी संपर्क तुटण्याची शक्यता आहे. धरणातून आज फक्त 1,13,000 क्युसेस पाणी सोडलेलं असताना आज म्हणजे तो एक रस्ता बंद होण्याच्या परिस्थितीत आहे. आता सरकार प्रत्येक वेळा मोठमोठे रोड करतात, हे करतात. आता एवढं हे पैठण ते शहागड रोड सिमेंट रस्ता घेतला 234 कोटीचा आहे, परंतु ह्या पुलाची दुरुस्ती केलेली नाही. म्हणजे दुरुस्ती, साधी दुरुस्ती किंवा नवीनच व्हायला पाहिजे होता. आम्ही वेळोवेळी मागणी केली, परंतु त्याचा विचार केला गेलेला नाही आहे. कारण ह्या एस्टिमेटमध्ये ह्या पुलाचे नवीनच होणं आवश्यक होतं, परंतु घेतलेलं नाही. तरी आम्हाला प्रत्येक वेळा हा त्रास सहन करावा लागतो आणि यापुढील भविष्यात हे तात्काळ या नवीन पुलाचा नवीन पूल करावा किंवा दुरुस्ती करावी अशी आम्ही गावकऱ्यांमार्फत याद्वारे विनंती करतो.
हो.
हा जो पूल आहे हा पैठण नवगाव रोडवरील नवगाव येथील वीरभद्रा नदीवरचा पूल आहे आणि सद्यस्थितीमध्ये पैठण शहागड या रस्त्याचं जे सिमेंट रस्त्याचं काम चालू आहे, सदरील रस्त्याचं काम 234 कोटीचं असून या कामामध्ये नवगाव येथील वीरभद्रा नदीवर पुलाचं कामाचं एस्टिमेट तयार झालेलं नाही. तरी आजची परिस्थिती बघता या व्हिडिओद्वारे मी प्रशासनाला अशी विनंती करीन का सदरील जे काम चालू आहे पैठण शहागड रस्त्याचं सिमेंट रस्त्याचं, त्यावर नवगाव येथील वीरभद्रा नदीचं पुलाचं बांधकाम करण्यात यावं. कारण दर 15 ते 20 वर्षाला त्या नदीवरून अशीच परिस्थिती उद्भवते आणि आमचा पैठण या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी जाणारा जो संपर्क आहे हा तुटतो आणि यदाकदाचित पेशंट असतील, काही डिलिव्हरीचे पेशंट असतील, यांना भविष्यात त्रास होऊ नये म्हणून सदरील पुलाचं नवीन बांधकाम व्हावं अशी विनंती ह्या निमित्ताने मी करतो. धन्यवाद.